Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरासह आसपासच्या खेड्यांना पाणी पुरवठा करणाऱ्या तालुक्यातील एकमेव सीना कोळेगाव प्रकल्पातून शेतीसाठी होत असलेला पाण्याचा उपसा तात्काळ थांबवण्यात यावा या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही या प्रकल्पातून पाण्याचा अहोरात्र उपसा शेतकऱ्यांकडून सुरूच असल्याचं दिसून येत आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे धरणातील पाणी आरक्षित करण्यात आलं आहे. परंडा शहरासह परिसरातील काही खेड्यांना सीना कोळेगाव धरणातून पाणी पुरवठा केला जातो. यंदाच्या झालेल्या पावसाळ्यात तालुक्यातील सर्व धरणे कोरडे ठाक पडले आहेत. सीना कोळेगाव धरणामध्ये अत्यंत अल्प प्रमाणात पाणी साठा आहे. यंदा हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलं नाही. या धरणात सध्या मृतसाठ्यात असलेल्या पाण्यावर परंडा शहरासह परिसरातील खेडेगावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय. पावसाळा येण्यास अजून महिनाभराचा कालावधी बाकी आहे. भविष्यातील पाण्याचे संकट हे तीव्र पाणी टंचाई पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी या धरणाचे पाणी पिण्यासाठी राखून ठेवण्याचे आदेश महसूल प्रशासनासह लघु पाटबंधारे विभागाला दिले आहेत. मात्र या धरणातून शेकडो शेतकरी विद्युत मोटरीद्वारे पाण्याचा शेतीसाठी उपसा करू लागलेत. या उपशाकडे महसूल आणि पाटबंधारे विभागाचं दुर्लक्ष दिसून येत आहे. पाण्याचा होत असलेला उपसा थांबवण्याचे आदेशित केले. तसेच या संदर्भातील अहवाल सादर करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित विभागाला दिल्यात. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रास केराची टोपली दाखवण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या चोहीकडून शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी बसवल्या आहेत. दररोज प्रचंड प्रमाणात पाण्याचा उपसा केला जातोय. मागील वर्षातील दुष्काळ आणि पाणी टंचाईचा अनुभव पाहता तहसील, नगरपालिका आणि लघु पाटबंधारे विभागानं या प्रकल्पातील पाण्याचा साठा राखून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र शेतकऱ्यांकडून करण्यात येणारा पाण्याचा उपसा थांबवण्यासाठी कोणाकडूनही कसोशीनं प्रयत्न होताना दिसत नाहीयेत. त्यामुळेच महसूल, लघु पाटबंधारे आणि नगरपालिका प्रशासनाकडून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला चक्क केराची टोपली दाखवल्याचं आता स्पष्ट होत आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.